उत्तर सोलापूर तालुक्यात विविध दाखल्यांसाठी 18 आणि 19 जून रोजी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
शाळा प्रवेशासाठी आवश्यक विविध दाखले देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन उत्तर सोलापूर तालुक्यातील 46 ठिकाणी करण्यात आल्याची माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली. उत्पन्न, जातीचा, रहिवासी, आर्थिक दुर्बल, EWS, non creamy layer आदी दाखल्यांची विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशासाठी आवश्यकता असते. हे दाखले गावातच मिळावेत यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. अकोलेकाटी, गावडी दारफळ, वांगी, पडसाळी, रानमसले, वडाळा, नान्नज, मार्डी, कारंबा, भोगाव, बाणेगाव, कोंडी, खेड, पाकणी, सेवालाल नगर, नरोटेवाडी, पाथरी या गावात दिनांक 18 जून रोजी, तर शिवणी, डोणगाव, हिरज, तिऱ्हे, बीबी दारफळ, कवठाळी, कवठे, भागाईवाडी, साखरेवाडी, कळमण, बेलाटी, तेलगाव, एकरूख, नंदूर, गुळवंची, होनसळ, राळेरास, हगलूर, तळे हिप्परगा इथं 19 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयात शिबिर घेण्यात येणार आहे. Sangameshwar college, Dayanand college, Walchand, SK Birajdar, Jara Chandak, Bale, Netaji Prashala, Nilamnagar तसंच सिद्धेश्वर प्रशाला, भारती विद्यापीठ, social Urdu high school, Pangal हायस्कूलमध्येही 19 जून रोजी शिबिर घेण्यात येणार असल्याचं तहसीलदार निलेश पाटील यांनी सांगितलं.
शाळा व कॉलेजेसमध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी माझं सर्व विद्यार्थी व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी डोमिसाईल असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल, या दाखल्यासाठी आपल्या नजीकच्या शाळेमध्ये अथवा कॉलेजमध्ये उपस्थित राहून सदर संधीचा फायदा करून घ्यावा, असं मी सर्व नागरिक व विद्यार्थ्यांना आवाहन करतो.